आहे. काय दुधीची आली, त्या बिचारीने तिचा मृत्यू झालेला आहे. अरे नाही, मी सोडणार नाही त्यांना. मला जर न्याय नाही भेटला ना, मारून टाकणार मी. येस.
ठीक ठीक ठीक.
त्यांनी त्याच्या प्रेयसीला आई त्याच्या बायको पोरांना भेटून यावा, कारण namdev gondhli सोडणार नाही. या कामी माझ्या गरीब आईचा मृत्यू झालेला आहे.
अ, गोंधळी साहेब, काय सांगचाल? आपण वारंवार अ, मीडियाच्या समोर येत आहात, आपलं काय प्रकरण आहे, आपण थोडक्यामध्ये सांगावे.
नमस्कार सर्व पत्रकार बंधू भगिनींना, कारण त्यांनीच मला मदत केलेली आहे, तसेच शेतकरी मित्र व जनतेस नमस्कार. मी माझी दिनांक एकोणतीस सात दोन हजार वीस रोजीची खरेदी खत दस्तक क्रमांक एक एकोणपन्नास सत्तावन्न दोन ऑब्लिक दोन हजार वीसमध्ये फसवणूक झाली आहे. कारण मी आजारी असल्या कारणाने माझी जमीन विक्री केली होती. मौजे वावंजे, तालुका panvel, जिल्हा रायगड येथील सर्वे नंबर एकशे तेवीसा दोन एकूण क्षेत्र अडतीस पॉईंट सत्तर गुंठेपैकी दक्षिणेकडील वसई विरार महामार्गाच्या एका कडेची जमीन मी विक्री केली होती. दक्षिणेकडील माझं रजिस्टर वाटणीपत्राचं क्षेत्र आहे पाच पंधरावर व काकांचं प वाटणीपत्राचं क्षेत्र आहे चार पंधरावर. मी माझी पाच पंधरावरील जमीन विक्री केली होती, पण प्रशासनात तहसीलदार विजय तलेकर साहेब यांनी अशी नोंद टाकली नऊ बारा दोन हजार एकवीस रोजी की त्यांनी काकांची जमीन पण मी विक्री केली आहे असे सातबारा बनवले होते चोवीस बारा दोन हजार एकवीस रोजी. माझी जमीन झाली चोवीस आठ दोन हजार वीस रोजी नावावर, मग काकांची सणावर व्हायलाच नको. पण हे षडयंत्र संगनमत सर्व सर्व म्हणजे आमच्या गावातील एक त्याचं नावच सांगतो आता, कारण त्यांनी जे केलेलं आहे. कारण मोजणी झाल्यानंतर मी त्याला लगेच बोलवला, का रे तू असं काय हे करतो का, आमची जमीन तर अडतीस पॉईंट सत्तर आहे आणि माझी दक्षिणेकडील जमीन, काकांची उत्तरेकडील जमीन, पण त्यांनी एवढं अतिक्रमण केलं ना द नऊ ते दहा गुंठे, तर काकांचं नुकसान होणार आहे. तो नाही अरे तुझी जमीन पाच गुंठे बाहेर निघते. अरे बाहेर मी सांगितलं कशी निघेल, अरे आमचं शेतच तिकडं आहे तर बाहेर निघायचा प्रश्नच येत नाही. प्रकाश अंकुश खैरे हा माणूस आहे तो. तुमची जागा बोलतो दुसरे टेप आहे तिथे एक दुसऱ्या कुठल्या तरी खान म्हणून आहेत त्यांची जमीन आहे तिकडे निघते. अरे तिकडे कशी निघेल? तरी पण नऊ बारा दोन हजार एकवीसचा न्याय निर्णय देऊन विजय तलेकर साहेब यांनी काकांची जमीन म्हणजे त्यांनी तसे कंसासारखे अपराध केला आहे. खरेदी खतातील खरेदी खत एकोणचाळीस पानांचं आहे, याच्यातले पाच नमूद मुद्दे त्यांनी डावललेले आहेत विजय तलेकर साहेबांनी. व इतर दोन मुद्दे इतर दोन मुद्दे कुठले आहे? मला दिलेली सुनावणी नोटीस आणि पंधरा दहा दोन हजार वीस रोजी दुरुस्ती रजिस्टर नंबर तोच सहाशे त्र्याण्णव ऑब्लिक दोन हजार वीस ऑब्लिक पस्तीस पासष्ट आणि बारा दहा दोन हजार वीस रोजी जो गाव दप्तरी आकारफोड पत्रकाची नोंद करण्यासाठी भूमी अभिलेख उपअधीक्षक भालेराव साहेब यांनी जो पाठवला होता त्याच्यात काय होता, काकांच्या हिशात वरती दोन होता आणि आमच्यात एक होता. पण त्यांनी खोट्या तक्रार केसच्या अनुषंगाने तलाठी खोटा रिपोर्ट, कारण त्या मी काकांनी कुठल्या याला हरकत घेतली होती छत्तीस सदुसष्टला, पण त्यांनी काय दिले छत्तीस सदोतीसला हरकत घेतली आणि छत्तीस सदोतीस हा हा फेरफार आमच्या पांडुरंग धर्मा पाटील सरपंच होते त्यांचा येतो. म्हणजे ही खोटी तक्रार केस आहे आणि त्यांनी कबूल केलेला आहे. मंडळ अधिकारी संतोष कचरे यांनी सहाला नोंद घेतलीच नाही, पण फक्त फेरफाराचा दिनांक फक्त पेन फिरवून बदललेला आहे. तीस बारा छत्तीस सदुसष्ट प फेरफाराचा दिनांक आहे तीस बारा दोन हजार वीस आहे, पण त्यांनी तीस बारा दोन हजार एकवीस करून नोंद मंजूर केलेली आहे व जमीन विक्री फक्त एकोणीस गुंठे, एकोणीस पॉईंट पस्तीस गुंठे, पण त्याने अडतीस पॉईंट सत्तर गुंठे चोवीस बारा दोन हजार एकवीस रोजी श्री विक्रांत गिरीश संसाराच्या नावावर केलेलं आहे आणि अजून एक वा वाढीव सातबारा केलेला आहे. काकांची जमीन मी विक्री केली असं सातबारा तर आहे. काकांचं वाटणीपत्राचं क्षेत्र पान नंबर वाटणीपत्र चार पंधरावर आहे ते ते तर नावावर केलं आहे, पण काकांना अजून एक बोगस सातबारा केला आहे, आपण पकडले जाऊया म्हणून घाबरून. या कामी अगोदर सिद्धार्थ नरेंद्र भल्ला हा ये सब तूने किया है असं म्हणत होता, पण वाढीव सातबारा केल्यावर आणि तो पण काकांच्या समोर म्हणत होता आणि काका त्या आणि त्यांनी माझेच वकील सहा वकील मॅनेज केलेले आहेत. सहा वकील एकाला तर मी तीन लाख दिले होते, आमचे नातेवाईक होते ते. नाही, जे खरं आहे ते खरं जगासमोर यायलाच पाहिजे. मानसी म्हात्रे साहेब मॅडम आहेत उपमहापौर अलिबागच्या, या आमच्या जे के पाटलांच्या बहीण लागतात, त्यामुळे आम्ही त्यांच्याकडे गेलो. कारण आता मॅनेज होतात ना संपूर्ण वकील, चार वकील तर मॅनेज झाले होते, म्हणून मी त्यांच्याकडे गेलो. त्या प्रकाश खरेला सांगितलं आता बघ, आता आमच्या मानसीताई आहेत, कसा मॅनेज होतात बघू. तर त्यांचा नवरा संतोष म्हात्रे त्या मॅडमनी त्यांच्या नवऱ्याला दिले सदर केस. ते अगोदर बोलत होते अरे सिद्धार्थ भल्ला लोळंग घेत येणार, कारण सदर जमिनीचा कायमस्वरूपी जमीन घेणारा तोच होता. पण त्यांनी खरेदी खत करताना श्री विक्रांत गिरीश संसार हे माझे नातेवाईक आहेत असे सांगून त्यांच्या नावावर केलं आहे. पण त्यांनी नंतर एक खोटं ॲफिडेविट केलं कुणी, संतोष म्हात्रे साहेबांनी. पण ते नंतर मला भेटले, नामदेव आता तुझा फौजदारी खटला मी यांच्यावर करतो, कारण ते तर आता येणार नाही, तर कोण वकील येत असेल त्याने यावाच कोर्टात. वरिष्ठ स्तर न्यायालय विशेष दिवाणी दावा प्रकरण क्रमांक दोनशे सत्तर अब्लिक दोन हजार तेवीसने दावा चालू आहे. आता तीस सप्टेंबरला परत कोर्टाची केस आहे. त्या जो कोण वकील आहे नाही, वकील आहे ना, त्याने यावाच.
कारण त्यांनी एवढं भांबवलं होतं ना मला, कारण काकांच्याच अगोदर अतिक्रमण दाखवलं होतं, अगोदर अतिक्रमण नऊ ते दहा गुंठे, त्यामुळे काकांचं नुकसान होणार होतं. मी तशी तहसीलदार विजय तरेकर साहेब यांना सांगितलं होतं का साहेब हे आहे, तर त्यांनी काय सांगितलं का तू एल आरला अपील अपील करा. पण त्यांनी प्रत्यक्ष एवढे सात मुद्दे असताना, लक्षणीय उल्लेखनीय मुद्दे असताना त्यांनी चोवीस बारा दोन हजार एकवीस रोजी नऊ बारा दोन हजार एकवीस रोजीचा न्याय द्यायलाच नको होता विजय तरेकर साहेबांनी. हे करून त्यांनी तहसीलदार पदाचा दुरुपयोग केलेला आहे आणि मला तीन वेळा जमीन परत करायला तयार झाले. विजय पाटील साहेबसुद्धा त्या दिवशी एकवीस पत्रकार झाले, एकवीस पत्रकार आले होते. त्यांना बोलतो मी बाईट द्यायला बांधील नाही. का असे बोलतात? तुम्ही सरकारचे नोकर आहात ना, प्रशासनाचे बांधील आहात ना, मग तुम्ही ग- शेतकऱ्यांना मदत करायला नको का? बांधील नाही म्हणून त्यांना सांगितलं साहेब तुम्ही चुकीचं बोलता, कारण पत्रकारांना बाईट तर तुम्ही द्यायलाच पाहिजे.
आपली मागणी काय आहे आता?
माझ्या आता मागणी यांच्यावर गुन्हा नोंद करा. सहा आठ दोन हजार चोवीस रोजीचं पत्र माहिती अधिकारामध्ये मी केलेलं आहे, कारण ते तेरा सहा दोन हजार चोवीस रोजी मी लक्षवेधी उपोषण केलं होतं जिल्हाधिकारी कार्यालय इथे. त्या अनुषंगाने मी माहिती अधिकार मागवले, यांच्यावर काय कारवाई केली, तर त्यांनी त्याच्या अनुषंगाने कुणी पोलीस अधीक्षक रायगड सोमनाथजी घारगे साहेब यांनी मला विजय भवचा आशीर्वाद दिलेला आहे, विजय व्हावा असा. त्यां त्यांना मी दोन वेळा भेटलेला आहे, दोन दोन वेळा भेटलेला आहे. त्याच्या अनुषंगाने त्यांनी त्यांच्यावर सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल आकारफोड पत्रकात, कारण जे आता जे एकवीस नऊ दोन हजार वीस रोजी एकवीस नऊ दोन हजार वीस रोजी मोजणी केलेली आहे आणि तीन दिवसात ते त्यांनी जे आकारफोड केलं आहे ते सरकारी कागदपत्र बदल केलेला आहे. त्याच्या अनुषंगाने जगदीश शेलकर साहेब व सहाय्यक पोलीस निरीक्षक मिलिंद फडतरे साहेब यांनी जे मला हे दिलं आहे सव्वीस दहा दोन हजार वीस चोवीस रोजीचं पत्र, तेवीस रोजीचं पत्र, त्याच्या अनुषंगाने त्यांनी सांगितलेलं आहे का तुम्ही दिवाणी दावा करा, दिवाणी दावा करा व तुमचं खरेदी खत रद्द करून घ्या. पण तिथेही सुद्धा एक एकवीस जुलै दोन हजार बावीस ते बावीस रोजी खोटा ॲफिडेविट बनलेला आहे. माझ्या काकाच्या मुलांनी सांगितले मला तिथे हे हे लोक होते, शेवटी माझा भाऊ आहे तो. त्या बिचाऱ्याने मला सगळ्या तीन पाने अर्ज केला आहे पंचवीस नऊ दोन हजार बावीस रोजीचा. त्यांनी सांगितलं गुन्हा नोंद करा यांच्यावर, कोणाच्यावर, दोषी अधिकाऱ्यांवर, कारण त्यांनी सरकारी कागदपत्रावर बदल केलेला आहे आणि त्यांच्या वडिलांना बोगस सातबारा करून दिलेला आहे. माझा भाऊ माझ्या पाठीशी होता, माझे काका माझ्या पाठीशी होते, त्यांनी सर्व अर्जावर सह्या केलेल्या आहेत अगोदर, पण आता त्यांनासुद्धा मॅनेज केलेले आहेत. कारण त्यांना जो आता सातबारा केलेला आहे तो मी विक्री केलेली आहे चोवीस आठ दोन हजार वीस रोजीच्या जमिनीचा. कारण काकांना माझ्या एवढं समजत नाही ना व भावाला, पण त्यांनी मला सांगितलं आहे इथं कोण कोण होते कोण कोण नाही, बस. कारण काय, मग काकांना जो आता सातबारा आहे तो माझ्या जमिनीचा आहे आणि त्यांची जमीन तर नावावर झाली आहे. सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल हां आकारफोड पत्रकात करणारे उपअधीक्षक भालेराव व त्यांचे सहकारी नरेंद्र दामोदर नाईक, ज्योती मरकडे, वसंत उगले, रुपनवर कर्मचारी.
आता आपण थोडक्यामध्ये सांगा की आता आपला एक मिनिट आहे का, ला- आपण लाईव्ह चालू आहे आणि थोडक्यामध्ये सांगा आपलं आता पुढचं पाऊल काय असणार आहे.
थांबा, हा थोडक्यातच माझं पुढचं पाऊल त्यांच्यावर गुन्हा नोंद करावा. कुणी? पोलीस अधीक्षक रायगड अलिबाग सोमनाथजी घारगे साहेब यांना पत्र कुणी दिले आहे? अप्पर जिल्हा दंडा दंडाधिकारी संजयजी शिर्के साहेब यांच्या पत्राच्या अनुषंगाने मी याच्या बॅनरवर लिहिलेलं आहे,
त्या प्रकारचं तुम्ही म- निवेदन त्यांना दिलेलं आहे का गुन्हा नोंद करण्याचं?
निवेदन दिलेलं आहे. तेरा सहा दोन हजार बा चोवीस रोजीचं निवेदन दिलेलं आहे त्यांना. त्या तेरा सहा दोन हजार चोवीस रोजीच्या पत्राच्या अनुषंगाने त्यांच्यावर कारवाई करा, नाही तर मी त्यांना सोडणार ना. माझ्या आईचा मृत्यू झालेला आहे. माझ्या आईने थांबा, माझ्या आईने मला गरिबीतून शिकवलेलं आहे. एका अंड्यातून तीन याची का या कणी या शिव शिव शिपलेला आहे. काय दुधीची आली, त्या बिचारीने तिचा मृत्यू झालेला आहे. अरे नाही, मी सोडणार नाही त्यांना. मला जर न्याय नाही भेटला ना. तहसीलदार विजय तलेकर यांनी खरेदी खतातील पाच मुद्दे घ्या. पाच मुद्दे कुठले कुठले आहेत ते ते मुद्दे एक, खरेदी खत एकोणचाळीस पानांचा आहे. पहिला मुद्दा पान दहा एकोणचाळीस वरील एकूण क्षेत्र अडतीस पॉईंट सत्तर गुंठेपैकी एकोणीस पॉईंट पस्तीस गुंठे जमिनीचा विषय आहे. हा एक नंबर. दोन नंबर, सदर जमीन दैनिक सागर वृत्तपत्राची जाहीर नोटीसने मध्यस्थ यांच्या मार्फत आलेली आहे. कोणाच्या? सिद्धार्थ नरेंद्र भल्ला यांच्या मार्फत, कारण सदर जमीन घेणार तोच. पान नंबर हा पान नंबर बारा एकोणचाळीसवर काय, सदर जमीन दक्षिणेकडील विक्री क्षेत्र लाल रंगाने रंगवलेले आहे, पण तो नकाशा जोडलाच नाही. भूमी अभिलेख कार्यालयातील नरेंद्र दामोदर नाईक यांची सही आहे त्या नकाशावर. त्यांनी बेकायदेशीर नकाशा जोडून भूमी दुय्यम निबंधक यांनी सुद्धा दुय्यम निबंधक panvel तीन वर्ग दोन यांनी बेकायदेशीर नकाशा स्वीकारला नको होता, पण त्यांनी स्वीकारला आहे. या भल्लाने सगळ्यांना काय केलं आहे, मॅनेज केलेत. अगोदर तो काय बोलत होता काकांच्या समोर सुनावणीच्या वेळेस, का हे सब तुम किया है, मला मी नाही केलंय. त्याला वाटलं मी मरून जाईन. अरे उपरवाला बी रहता है,
ठीक आहे.
मला वाचवलेलं आहे देवाने, म्हणून तर आपण देवाचं हे करतो.
बरोबर.
देवाने मला वाचवलेलं आहे. मी जर वाचलो नसतो तिसरा सातबारा झालाच नसता. चोवीस बारा दोन हजार एकवीस रोजी एकच सातबारा व्हायला पाहिजे होता, तो पण काकांच्या नावाचा सतरा पॉईंट सत्तर एक गुंठा एक वर्कस पॉईंट सिक्स फाय पोट खराब, हा काकांचा हिस्साच आहे. तो सातबारा बंद केलेला आहे.
बरोबर साहेब.
का केलेला आहे हे विजय पाटील साहेब यांनी सांगावे मला.
ठीक आहे.
बरोबर, ओके. हो.